नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारत आणि दक्षिण कोरिया यांच्यात विशेष सामरिक भागीदारीचा निर्णय, 7 करारांवर स्वाक्षऱ्या. तेजस या लढाऊ विमानांच्या उत्पादनाची तयारी सुरू असून पुढच्या वर्षी ती लष्कराच्या ताफ्यात दाखल होणार, संरक्षण मंत्र्यांची ग्वाही. बलात्कार पीडित परिचारिका अरुणा शानबाग यांची मृत्यूनं केली सुटका, तब्बल 42 वर्षांच्या वेदना संपल्या. राज्य सरकारच्या नवीन भाडे नियंत्रण कायद्याचं प्रारूप बांधकाम व्यावसायिकांना धार्जिणं असल्याची संजय निरुपम यांची टीका. नाशिकजवळ झालेल्या भीषण रस्ते अपघातात 5 डॉक्टर जागीच ठार, 1 डॉक्टर जखमी. आणि नैऋत्य मोसमी पाऊस अजून अंदमानातच, कोकण मध्य महाराष्ट्रात तुरळक पाऊस. आणि आता सविस्तर वृत्त. भारत आणि दक्षिण कोरिया यांच्यातले द्विराष्ट्रीय संबंध अधिक दृढ करून विशेष सामरिक भागीदारीचा निर्णय आज दोन्ही राष्ट्रांनी घेतला. 3 देशांच्या दौऱ्याच्या अंतिम टप्प्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी सध्या दक्षिण कोरियाच्या भेटीवर आहेत. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि दक्षिण कोरियाच्या अध्यक्षा पार्क ग्युन ही यांच्यात प्रतिनिधीमंडळ स्तरावर शिखर बैठक झाली. भारताला पायाभूत विकास, स्मार्ट शहर निर्मिती, रेल्वे, ऊर्जा निर्मिती आणि इतर विविध क्षेत्रांसाठी 10 अब्ज अमेरिकी डॉलर्स देण्याची घोषणा अध्यक्ष पार्क यांनी केली. दुहेरी कर आकारणी आणि कर चुकवेगिरीला आळा घालण्यासाठीच्या महत्त्वपूर्ण करारासह एकूण 7 करारांवर यावेळी स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. अतिशय वेगानं प्रगती करणाऱ्या दक्षिण कोरियानं आशिया खंडाचं भविष्य उज्ज्वल करण्यात मोठा हातभार लावल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संयुक्त वार्ताहर परिषदेत सांगितलं. दोन्ही राष्ट्रांमधल्या मैत्रीपूर्ण संबंधांना नव्यानं उजाळा मिळाला असून उद्योगधंद्यांच्या विकासाकरता अनुकूल वातावरण तयार करण्यासाठी दोन्ही देश कटिबद्ध असल्याची प्रतिक्रिया अध्यक्ष पार्क यांनी व्यक्त केली. या दौऱ्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संयुक्त राष्ट्रसंघाचे सरचिटणीस बान की मून यांची आज भेट घेतली. देशी बनावटीच्या तेजस या लढाऊ विमानाच्या उत्पादनाची तयारी सुरू असून यावर्षी 4 ते 5 विमानं तर पुढल्या वर्षी 8 ते 10 तेजस विमानं भारतीय हवाई दलाच्या ताफ्यात सामील होतील अशी ग्वाही संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी दिली. संरक्षण मंत्र्यांनी आज भंडारा जिल्ह्यातल्या जवाहरनगर इथल्या आयुध निर्माण कारखान्याची पाहणी केली. त्यानंतर आयोजित वार्ताहर परिषदेत ते बोलत होते.
नागपुरात अंबाझरी आणि भंडारा इथल्या आयुध निर्माण कारखान्याचं उत्पादन वाढत असून हा मेक इन इंडिया मोहिमेचाच भाग असल्याचं ते म्हणाले. संरक्षण क्षमता वाढवण्यासाठी संरक्षण मंत्रालय सज्ज असून अनेक प्रकल्प मार्गी लागण्याच्या प्रयत्नात आहेत, असं पर्रीकर यांनी सांगितलं. दरम्यान देशाच्या संरक्षण दलातल्या दारुगोळ्याच्या टंचाईला यापूर्वीचं संयुक्त पुरोगामी आघाडी सरकार जबाबदार असल्याचा आरोप संरक्षण मंत्र्यांनी केला आहे. युद्धाची स्थिती उद्भवल्यास त्या परिस्थितीत शस्त्र आणि दारुगोळ्याचा साठा करून ठेवण्यासाठी पूर्वीच्या सरकारनं कोणतीही पावलं उचलली नाहीत, असं त्यांनी सांगितलं. ते काल नागपूर इथं वार्ताहरांशी बोलत होते. मुंबईतल्या केईएम रुग्णालयाच्या बलात्कार पीडित माजी परिचारिका अरुणा शानबाग यांचं आज या रुग्णालयातच हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं. त्या 66 वर्षांच्या होत्या. गेल्या 2 दिवसांपासून त्या न्यूमोनियानं आजारी होत्या आणि त्यांना कृत्रिम जीवनप्रणालीवर ठेवलं होतं. अखेर आज सकाळी 42 वर्ष बेशुद्धावस्थेत असलेल्या अरुणा यांची प्राणज्योत मालवली. त्यांचा मृतदेह दुपारी रुग्णालय परिसरात अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आला होता. संध्याकाळी त्यांच्या मृतदेहाला केईएम रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉ. अविनाश सुपे आणि अरुणा यांचे भाचे वैकुंठ नायक यांनी अग्नी दिला. भोईवाडा स्मशानभूमी इथं हे अंत्यसंस्कार झाले.
27 नोव्हेंबर 1973 रोजी अरुणा शानबाग यांच्यावर केईएम रुग्णालयाच्या एका वॉर्डबॉयनं बलात्कार केला होता आणि त्यानंतर कुत्र्याच्या साखळीनं अरुणा यांचा गळा आवळला होता. त्यामुळे अरुणा यांच्या मेंदूला होणारा ऑक्सिजनचा पुरवठा बंद होऊन त्या बेशुद्धावस्थेत गेल्या. तेव्हापासून आतापर्यंत म्हणजे तब्बल 42 वर्षांपासून केईएमच्या वॉर्ड क्रमांक 4ला लागून असलेली छोटीशी खोली हेच अरुणा यांचं घर बनलं. केईएमच्या कर्मचारी वर्गानंही त्यांची मनापासून सेवा केली. अखेर मृत्यूनं त्यांची या सगळ्या मरण यातनातून सुटका झाली. दरम्यान अरुणा यांची खालावत चाललेली प्रकृती पाहून त्यांच्या नातलगांनी रुग्णालयाच्या कर्मचाऱ्यांशी संपर्क साधावा असं आवाहन महापालिका अधिकाऱ्यांनी केलं होतं. या आवाहनाला प्रतिसाद देत अरुणा यांच्या बहिणीचा मुलगा आणि मुलगी यांनी रुग्णालयाशी संपर्क साधला. अरुणा यांची मैत्रीण आणि पत्रकार पिंकी विराणी यांनी अरुणा यांच्याबद्दल दयामरणाची याचिका दाखल केली होती. तब्बल 38 वर्ष त्या बेशुद्धावस्थेत राहिल्यानंतर 24 जानेवारी 2011 रोजी सर्वोच्च न्यायालयानं या याचिकेला प्रतिसाद दिला. न्यायालयानं अरुणा यांच्या स्थितीचा आढावा घेण्यासाठी एक वैद्यकीय पथक नेमलं. मात्र 7 मार्च 2011ला न्यायालयानं दयामरणाची याचिका फेटाळली.
विराणी यांनी 1998 मध्ये अरुणाज स्टोरी हे पुस्तक लिहिलं, तर 1994-95 मध्ये दत्तकुमार देसाई यांनी कथा अरुणाची हे नाटक लिहिलं. ते दिवंगत विनय आपटे यांनी 2002 मध्ये दिग्दर्शित केलं. राज्यपाल चे विद्यासागर राव आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अरुणा शानबाग यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. आपल्याच परिवारातील एक व्यक्ती गेल्यासारखं हे दुःख असल्याचं राज्यपालांनी त्यांच्या शोकसंदेशात म्हटलं आहे.
इस कहानी से आज के समाज में घटती प्यार, घटता सेवा का मूल्य, घटता कंपैशन, ये कहानी इन सब मूल्यों को स्थापित करती है। और केईएम नर्सों ने जो करके दिखाया है वो शायद विश्व में कहीं पे भी नहीं किया होगा जो उन्होंने करके दिखाया।
बहुत ही दुखी हूँ कि अरुणा शानबाग अब हमारे में नहीं रही, लेकिन एक ये मिसाल के तौर पर जाता है कि रेप विक्टिम्स को किस तरह की जिंदगी को सामना करना पड़ता है। इसलिए देश का कानून रेप विक्टिम्स के बारे में और रेप के बारे में और सख्त होना चाहिए।
नवीन घरभाडे नियंत्रण कायद्याचं प्रारूप हे सामान्य नागरिकांच्या हिताचं नसून बिल्डर धार्जिणं आहे असा आरोप मुंबई प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष संजय निरुपम यांनी केला आहे. ते आज मुंबईत वार्ताहर परिषदेत बोलत होते. मुंबईतल्या 19,000 उपकर प्राप्त इमारतींमधल्या मध्यमवर्गीयांना या धोरणाचा फटका बसणार आहे असं निरुपम म्हणाले. पुनर्रचित इमारतींकरता 70% ऐवजी 50% रहिवाशांची मंजुरी आवश्यक केल्यानं त्याचा फायदा बांधकाम व्यावसायिकांना होईल अशी भीती त्यांनी व्यक्त केली. राज्य सरकारचं गृहनिर्माण धोरण आणि नवीन भाडे नियंत्रण कायद्याचं प्रारूप नागरिकांपर्यंत पोहोचलं तर यामागचं सत्य उघड होईल आणि मुंबई विकास आराखड्याप्रमाणे यातल्या त्रुटी आणि चुका सुधारल्या जातील असं मत निरुपम यांनी व्यक्त केलं. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात. नाशिक शहराजवळ आज पहाटे झालेल्या रस्ते अपघातात 5 डॉक्टर जागीच ठार झाले तर एक डॉक्टर जखमी झाला. हे सगळे डॉक्टर निफाड तालुक्यातल्या पिंपळगाव बसवंत इथले असून ते नाशिकमध्ये काल वैद्यकीय व्यावसायिकांच्या परिषदेसाठी गेले होते. परिषदेहून खासगी प्रवासी मोटारीतून परत येत असताना ओझरजवळ कोकणगाव इथं गतिरोधकाजवळ एका वाहनाला त्यांच्या मोटारीची धडक बसली. जखमी डॉक्टरना नाशिकच्या खासगी रुग्णालयात दाखल केल्याचं पोलिसांनी सांगितलं. मुंबई शेअर बाजारात आज सलग दुसऱ्या दिवशी तेजी कायम राहिली. निर्देशांकात 363 अंकांची मोठी वाढ झाली आणि तो 27,687.3 दशांशावर बंद झाला. हा गेल्या 3 आठवड्यातला उच्चांक होता. 2014-15 या वर्षात सकल देशांतर्गत उत्पादन अर्थात जीडीपीच्या 4% इतकी वित्तीय तूट नियंत्रित ठेवल्याचं सरकारनं काल जाहीर केल्यानंतर शेअर बाजारात सकारात्मक वातावरण निर्माण झाल्याचं सूत्रांनी सांगितलं.
स्वातंत्र्यवीर सावरकर क्लबच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या तिसऱ्या मुंबई महापौर नेमबाज चषक पिस्तूल गटात पश्चिम रेल्वेनं विजेतेपद तर स्वातंत्र्यवीर सावरकर रायफल क्लबनं उपविजेतेपद पटकावलं. तसंच रायफल गटात पनवेलच्या लक्ष्य शूटिंग क्लबला विजेतेपद तर स्वातंत्र्यवीर सावरकर रायफल क्लबला उपविजेतेपद मिळालं. वैयक्तिक गटात चॅम्पियन ऑफ चॅम्पियन पिस्तूल गटात रुचिता विणेरकर आणि रायफल गटात ज्युथिका शेट्टे या नेमबाज अव्वल ठरल्या. विजेत्यांना महापौर स्नेहल आंबेकर यांच्या हस्ते पारितोषिक देण्यात आलं. या स्पर्धेत मुंबईतले 11 क्लब आणि 200हून अधिक स्पर्धक सहभागी झाले होते. या स्पर्धकांनी केवळ महापौर चषकापर्यंत न थांबता राष्ट्रीय तसंच आंतरराष्ट्रीय स्तरावर बाजी मारावी असं आवाहन स्नेहल आंबेकर यांनी यावेळी केलं. आणि आता हवामान वृत्त. नैऋत्य मौसमी पावसानं अंदमानचा समुद्र, निकोबार द्वीपसमूह आणि दक्षिण पूर्व बंगालच्या उपसागराचा काही भाग व्यापलेला असून त्याचा उत्तरेकडच्या वाटचालीला अजून सुरुवात झालेली नाही. गेल्या 24 तासात कोकणसह मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडला तर मराठवाडा आणि विदर्भात हवामान कोरडं होतं. राज्यात सर्वात जास्त तापमान अकोला इथं 44.6 अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या 36 तासात दक्षिण कोकण आणि मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची तर उर्वरित राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागाच्या सूत्रांनी वर्तवली आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 36, किमान 26, नागपूर 44 आणि 26, पुणे 37 आणि 24, औरंगाबाद 43 आणि 28, नाशिक 39 23, कोल्हापूर 35 23, रत्नागिरी 34 27, सोलापूर 42 26 आणि अमरावती कमाल 45 आणि किमान 28 अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारत आणि दक्षिण कोरिया यांच्यात विशेष सामरिक भागीदारीचा निर्णय, 7 करारांवर स्वाक्षऱ्या. तेजस या लढाऊ विमानांच्या उत्पादनाची तयारी सुरू असून पुढच्या वर्षी ती लष्कराच्या ताफ्यात दाखल होणार, संरक्षण मंत्र्यांची ग्वाही. बलात्कार पीडित परिचारिका अरुणा शानबाग यांची मृत्यूनं केली सुटका, तब्बल 42 वर्षांच्या वेदना संपल्या. राज्य सरकारच्या नवीन भाडे नियंत्रण कायद्याचं प्रारूप बांधकाम व्यावसायिकांना धार्जिणं असल्याची संजय निरुपम यांची टीका. नाशिकजवळ झालेल्या भीषण रस्ते अपघातात 5 डॉक्टर जागीच ठार, 1 डॉक्टर जखमी. आणि नैऋत्य मोसमी पाऊस अजून अंदमानातच, कोकण मध्य महाराष्ट्रात तुरळक पाऊस.
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. अल्पसंख्याक समाजाची शैक्षणिक, आर्थिक आणि सामाजिक क्षेत्रात प्रगती व्हावी यासाठी सरकारच्या वतीनं अनेक योजना राबवल्या जात आहेत. या योजनांविषयी अधिक चर्चा करण्यासाठी पत्रकार संतोष माळकर यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया रात्री 9:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.